गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी शासन कटिबद्ध असून पाहिजे तितका निधी देण्यात येत आहे. मात्र येथील विकास कामांना गती मिळत नसल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे आता विकास कामात दिरंगाई झाल्यास हयगय खपवून घेणार नसल्याचे राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉ. धर्मराव बाबा आत्राम यांनी अधिकाऱ्यांना खडसावून सांगितले. मंत्री धर्मराव बाबा आत्राम गेली 4 दिवसापासून गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. शनिवार 3 ऑगस्टला ते मुलचेरा तालुका मुख्यालयातील तहसील कार्यालयात विविध विभागाच्या अधिकाऱ्यांची आढावा सभा घेतली. यावेळी त्यांनी चांगलाच संताप व्यक्त केला. सुरुवातीलाच त्यांनी तालुका कृषी अधिकारीकडून विविध योजनांची तसेच अतिवृष्टीमुळे तालुक्यात झालेल्या शेतीच्या नुकसानीबाबत माहिती घेतली. त्यानंतर आरोग्य, शिक्षण, वनविभाग, महसूल, वीज वितरण विभाग, भूमी अभिलेख, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, सिंचाई विभाग यासह आदी विभागांचा त्यांनी आढावा घेऊन सर्वसामान्यांना वेठीस धरल्यास संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचे निर्देश त्यांनी दिले. विशेष म्हणजे मागील 1 ते 1.5 वर्षापासून मुलचेरा ते आलापल्ली या रस्त्याची चाळण झाल्याने पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं आहे. वास्तविक पाहता पावसाळ्यापूर्वीच हे खड्डे भरणे आवश्यक होते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे अक्षरशः दुर्लक्ष झाल्याने नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. याबाबत मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या आढावा सभेत काही नागरिकांनी याची माहिती देखील दिली. मात्र आढावा सभेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सुरेश साखरवाडे गैरहजर होते. त्यांनी शाखा अभियंत्यांना पाठवले होते. त्यामुळे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी नाराजी व्यक्त केली.